पुढे बातमी आहे रायगडमधून. रायगडमध्ये हवामान विभागानं आता जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. आता जारी केलेल्या सूचनांप्रमाणे पुढचे तीन ते चार तास मुसळधार पाऊस कोसळेल असा इशारा दिलेला आहे. तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांसह विजांचा कडकडाट होईल, वादळ उठेल आणि जोरदार पाऊस येईल अशी शक्यता प्रशासनाने दिलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी बाहेर जाताना काळजी घ्यावी असं आवाहन सुद्धा केलेलं आहे.
पावसाने आता मान्सूनचं रूप घेतलेलं आहे. आज जर का आपण पाहिलं तर हवामान खात्याने काल रात्रीच्या सूचनेप्रमाणे रायगडला ऑरेंज अलर्ट दिला होता. मात्र आज सकाळी साडे दहा नंतर हा ऑरेंज अलर्ट आहे तो बदललेला आहे आणि रायगडला अतिदक्षतेचा इशारा दिलेला आहे. पुढील चार ते पाच तासामध्ये रायगडमध्ये जोरदार वारे सुटतील, ढगांच्या कडकडाटसकट विजांच्या कडकडाटसकट जोरदार पाऊस बरसेल अशा सूचना हवामान खात्यामार्फत देण्यात आल्या आहेत. याच दरम्यान नागरिकांनी बाहेर पडताना स्वतःची काळजी घ्यावी, विनाकारण कामाशिवाय बाहेर पडू नये अशा सूचना देखील हवामान खात्याने केलेल्या केलेल्या आहेत. एकंदरीत रायगडमध्ये गेल्या चार दिवसापासून जो पडत असलेला पाऊस आहे तो आजही कायम राहण्याची शक्यता आहे. आता जरी उसंत असली तरी आकाशामध्ये पूर्ण काळे ढग दाटलेले आहेत आणि पुढील काही तासात जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता देखील वाटत आहे. Sachin Kadam, Saam T V, Raigad.